नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान मार्गदर्शक ठरेल, व्ही एस आयचे शास्त्रज्ञ डॉक्टर ए डी कडलग यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी श्री दत्त कारखाना कटिबद्ध, गणपतराव पाटील यांचं प्रतिपादन. पारंपरिक पद्धतीनं शेती करून जमीन आणखी नापीक आणि क्षारपाड बनत आहे. उसाच्या शाश्वत उत्पादनासाठी सेंद्रिय कर्बवाढ, जमिनीची सुपीकता, निरोगी बियाणं, हवामान बदलांचा अभ्यास, रोगांचं नियंत्रण, पाणी आणि खतांचा योग्य वापर करण्याची गरज आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपण या सर्व गोष्टी सुलभतेनं, नेमकेपणानं करू शकतो. कमी कालावधीत जास्त उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान निश्चितपणे मार्गदर्शक ठरेल. शेतीला जपण्याबरोबरच अभ्यासवृत्तीने आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांनी शेती करून उत्पादन वाढवावं, असं आवाहन व्ही एस आयचे प्रमुख शास्त्रज्ञ आणि पीक उत्पादन व संरक्षण विभागाचे प्रमुख डॉक्टर ए डी कडलग यांनी व्यक्त केलं. ते दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना महाधन व ॲग्रोटेक पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं कारखाना कार्यस्थळावरील श्री दत्त मंदिर शेजारी आयोजित शेतकरी मेळावा व गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ऊस पीक स्पर्धा बक्षीस वितरण समारंभात पूर्व मशागतीचं महत्त्व या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख मार्गदर्शक गणपतराव पाटील हे अध्यक्षस्थानी होते. गणपतराव पाटील म्हणाले की श्री दत्त साखर कारखान्यानं सातत्यानं शेतकऱ्यांच्या हिताबरोबरच जमिनीला जपण्याची आणि उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. चर्चासत्र अशा मेळाव्यांच्या माध्यमातून होणाऱ्या मार्गदर्शनाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या उत्पादनात वाढ करण्यासाठी प्रयत्न करावेत. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी श्री दत्त कारखाना कटिबद्ध आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामान आधारित शेती या विषयावर मार्गदर्शन करून सन दोन हजार पस्तीस नंतर ज्यांच्याकडे शेती असेल तेच श्रीमंत असतील असं सांगितलं. भविष्यात सेंद्रिय कर्ब वाढवणं आणि सेंद्रिय शेती करणं ही काळाची गरज ओळखून सर्वप्रथम मातीची काळजी घ्या असं आवाहन केलं. कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांचे सेंद्रिय कर्ब व त्याचं महत्त्व या विषयावर, राहुरी महात्मा कृषी विद्यापीठाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी यांचं सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान या विषयावर, मृदाशास्त्र कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे विशेषज्ञ डॉक्टर संतोष करंजे यांचं शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर ए आय तंत्रज्ञानविषयी आणि महाधन ॲग्रोटेक लिमिटेड पुण्याचे सिनियर जनरल मॅनेजर बिपिन चोरगे यांचं ऊस पिकातील रासायनिक खतांचा वापर या विषयावर सखोल व्याख्यान झालं. प्रोजेक्टरद्वारे माहिती सांगून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांना तज्ज्ञांनी उत्तरही दिली. प्रारंभी स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन झालं. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ऊस पीक स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. स्वागत कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी केलं. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं, तर ऊस विकास अधिकारी ए एस पाटील यांनी आभार मानले. यावेळी माजी आमदार उल्हासदादा पाटील, कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, संचालक अनिलराव यादव, सर्व संचालक मंडळ, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.